Swami Ramanand Bharti Vidyamandir व ज्युनियर कॉलेज तासगाव यांच्याकडून SK news Marathi या चॅनेलला पाचव्या वर्धापन दिनाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्राचार्य श्री PL Hakke, आजीव सेवक, सांगली जिल्हा विभाग प्रमुख, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था, कोल्हापूर. प्राचार्य, स्वामी रामानंद भारती विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज तासगाव. स्वामी रामानंद भारती विद्यामंदिर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व junior college arts, commerce, science विभाग प्रमुख, टेक्निकल विभाग प्रमुख, MCVC विभाग प्रमुख, सर्व सहकारी प्राध्यापक स्टाफ तसेच सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. विद्यालयाची वैशिष्ट्ये: उज्ज्वल व यशस्वी निकालाची परंपरा, तासगाव शहरातील एक आदर्श व शिस्तप्रिय शैक्षणिक संकुल, स्वच्छ सुंदर निसर्गरम्य परिसर, प्रशस्त इमारत, सुसज्ज प्रयोगशाळा, समृद्ध ग्रंथालय, स्मार्ट क्लासरूम, सर्व विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, भव्य क्रीडांगण, उच्चशिक्षित तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक व शिक्षक, NCCची सुविधा, मुले मुली, शासन नियमानुसार विद्यार्थ्यांसाठी विविध शिष्यवृत्ती योजना, सुसज्ज वातानुकूलित अद्ययावत कॉम्प्युटर लॅब आणि इंटरनेट सुविधा, मागासवर्गीय मुलांसाठी वसतिगृहाची सोय, पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षा मार्गदर्शन, बालवाडीपासून 12वीपर्यंत शिक्षणाची सुविधा, मुलींसाठी अहिल्याबाई होळकर मोफत पास योजना, दरवर्षी शैक्षणिक व ऐतिहासिक सहलींचे आयोजन, अत्याधुनिक ICT lab, NMMS व नवोदय परीक्षा मार्गदर्शन, अप्रगत विद्यार्थ्यांसाठी विवेकानंद गुणवत्ता वाढ प्रकल्प, इयत्ता 10वीसाठी उन्हाळी वासंतिक वर्ग व स्कॉलर बॅच व जादा तास, एलिमेंटरी व इंटरमिजिएट चित्रकला परीक्षा केंद्र, विवेकानंद जयंती सप्ताहानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन, संपूर्ण शाळा CCTV camera कक्षेत, अद्ययावत व प्रशस्त स्वच्छतागृह, शुद्ध पेयजल व शेडनेटची सुविधा, 10वी सेमी वर्गाचा 100% निकाल, राज्य व राष्ट्रीय स्तरावर विद्यार्थ्यांची झेप, इयत्ता 9वी व 10वीसाठी टेक्निकल सुविधा, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, MCVCची सुविधा. तरी सर्व इच्छुक विद्यार्थ्यांनी विद्यामंदिराशी व महाविद्यालयाशी संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करावा.